मिरज येथे एका गरीब कुटुंबात राहणारा आरिफ इलाही तांबोळी सतारमेकर गल्ली मिरज यांचा एकविसावा वाढदिवस दानधर्मातून साजरा करण्यात आला. लहानपणापासूनच दुसऱ्यांना मदत करणे, आई वडिलांची सेवा करणे हा त्यांचा गुणधर्म. त्यामुळे आरिफ तांबोळी यांची शमा ए मोहम्मदी फाउंडेशनमध्ये सांगली जिल्हा उपाध्यक्ष म्हणून निवड करण्यात आली. त्यांच्या एकविसाव्या वाढदिवसानिमित्त शमा ए मोहम्मदी फाउंडेशनतर्फे सध्या थंडीचे दिवस असल्याने गोरगरीब बेघर पन्नास ते सत्तर लोकांना ब्लँकेट व चादर वाटप करण्यात आले. वृद्धाश्रम, अपंग बालगृह व बेघर वसाहत येथे एकशे पन्नासहून अधिक लोकांना नाश्त्याचे पाकिट तसेच सुधारगृह दर्गा परिसर येथे दोनशेहून अधिक लोकांना फळ, फ्रूट व खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांच्या समवेत शमा ए मोहम्मदी फौंडेशन मिरज तालुका अध्यक्ष मुबीन मुल्ला, तालुका उपाध्यक्ष शाकीर काजी, सेक्रेटरी मुस्तफा शेख, विशालदादा रजपूत, शाहिद सतारमेकर, दस्तगीर बावा, अफरीद सतारमेकर, दानिश सतारमेकर, अफजल मुल्ला, अंकुश लोंढे, अनीस अत्तार, सुबहान मनेर, ओंकार मिरजकर, जैद पालकर इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज लाईव्ह मराठीसाठी मुस्तफा मुल्ला, मिरज.